मुंबई गेटवे ऑफ इंडिया मुंबई परिसरात पाणी भरलेलं दिसून येत आहे. प्रशासनाने दिला हाय टाईडचा इशारा. समुद्राच्या जवळ जाण्यास केली सक्त मनाई. भिवंडीत रस्त्यावर पाणी भरल्याने रईस हायस्कूल गौरीपाडा ठाणे रोडवर प्रशासन जागरूक व्हा, रस्ते बनवून द्या याकरता शाळकरी विद्यार्थ्यांनी केले रस्त्यावर उतरून आंदोलन. मुंब्रा शिररोड झाले जलमय. वाहतूक कोंडीने नागरिक झाले त्रस्त. रोडवर गाड्या पाण्यात बुडताना दिसून आल्या. कल्याणमध्ये मुसळधार पावसामुळे किल्ले दुर्गाडी, कोंडगाव, खाडीपार, गोविंदवाडी, रेतीबंदर रोड, शिवाजी चौक, रामबाग, गुरुदेव रोड व स्टेशन परिसरात भरले पाणी. खाडी किनारी अडकलेल्या 15 नागरिकांना केडीएमसीच्या अग्निशामक कर्मचाऱ्यांनी काढले सुखरूप बाहेर. आई एकविरा देवी दर्शनाला जात असताना खबरदारी बाळगा. दर्शनाला जाणारे रस्ते डोंगरातून येणाऱ्या पाण्याच्या प्रचंड प्रवाहामुळे जलमय झाले आहेत. त्यामुळे नागरिक पायी प्रवास थांबवला. कर्जत पोसरीला पाण्याच्या प्रचंड प्रवाहात एक युवक खेळतोय स्वतःच्या जीवाशी, दिसला नदीत पोहताना.